राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कसे आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. तुम्हाला चला मी आज दाखवते गाजराचा हलवा, खास टिप्स. आता हे गाजरं आणलेले मी बाजारातून, हे अर्धा किलो गाजरे आहे छान छान. आता थंडीचे गाजरे येतात ना, आता आपल्याला याचा हलवा छान बनवायचा आहे आणि त्याच्यात एक खास टिप्स टिप्स वापरायची आहे आपल्याला, तर ते तुम्हाला मी सांगणारच आहे. आता हे गाजरं चिरून घ्यायचे असे छान आणि चिन्न झाले माझे गाजरं इथं. आता आपल्याला हे खिसून घ्यायचे. आता मी काजू, बदाम, साखर, दूध आणि तूप हे एवढं गाजराच्या हलव्याला लागणारं साहित्य, जास्त काही नाही लागत त्याला गाजराच्या हलव्याला. आता आपल्याला हे ना कसं करायचे, हे जाड बारीकनं बदामनं कुटून घ्यायचे असे खलबत्त्यामध्ये, हां असे जाड बारीकनं थोडे थोडे असे कुटून घ्यायचे काजू आणि बदाम, हे असे कुटायचे आपल्याला, असे कुटून घ्या काजू आणि बदाम. आता मी गाजर किसून घेते इथं, असे किसून घ्या. आणि इतका छान हलवाला बनवायचा, त्याची टिप्स तुम्हाला मी सांगणारच आहे कसा बनवायचा, न पाणी वापरता न काही वापरता, फक्त थोडं दूध असलं तरी चालतं. मी ते जास्तच घेतलं आहे, पण तुम्ही थोडं घेतलं तरी चालेल. बघा आता या आपलं अर्धा किलो गाजराचं एवढं ते खीस झाला. आता मी इथं तूप टाकलं, मी अमूलचं तूप वापरते, तुम्हाला घरचं असेल घरचं वापरा, अमूलचं असेल अमूलचं वापरा. आता इथं तूप आपलं गरम झालं. आता हे काजू आणि बदाम आपल्याला याच्यात टाकायचे, असे टाकून घ्यायचे आणि असे वरून नाही टाकायचे कधी, तेलात टाकायचे, तळले जाते तर आणि छान पण होते. तर काही वेळेस कोणी कोणी काय करतं मग ते वरून टाकलं का चव नाही लागत त्याला. हां आता आपल्याला हे टाकायचे असं किसलेले गाजरं. आता हे चांगलं याला ना परतून घ्यायचं, असं छान परतून घ्या. झाला आता आपलं टाकून, आता परतून घेते मी. असा गाजराचा हलवा बनवा, त्याला काही एवढं टाकत नाही, लागत नाही. तुमच्याकडं काजू बदाम असले टाका, नसले नका टाकू, असं काही नाही, टाकलंच पाहिजे. दूध थोडं टाकलं तरी चालतं. आता हे गाजरं ना आपल्याला ना असं छान परतून घ्यायचं आणि काय करायचं, दहा पंधरा मिनटं आपल्याला बारीक थोडा स्पीड थोडा बारीक असा गॅस करून आपल्याला हे असं आपल्याला वाफेवरच शिजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही, खास टिप्स आहे. परत थोडा वेळ लागेल पण गाजरा पेढ्यासारखा गाजराचा हलवा होतो. हे असं थोडा पाच मिनटं बारीक गॅस ठेवायचा, थोडा एखादा मिनटं थोडा मोठा करायचा आणि परतून घ्यायचा, हलवून घ्यायचं. बघा इथं ना आता काय झालं, शि बघा बिना पाणी वापरता बिना काही वापरता शिजून झाला आपला अर्ध्याच्या वर गाजराचा ते हलवा टाकलेला आपण अगोदर. आता आपण साखर टाकली, आता आपल्या इथं दूध टाकायचे. मी थोडं जास्त दूध टाकले, तुम्ही कमी टाकता, कमी असेल तर कमी टाकू शकता, असं काही नाही, कारण त्याला दूध टाकायची पण गरज नाही. थोडं दूध टाकलं तरी चालेल कपक्स एखादं, कारण ना ते आधीच आणि त्याचं अंगचं पाणी राहतं ना गाजराचं, त्याच्यामुळे पाणी टाकायची गरज नाही. फक्त वेळ लागेल, बारीक वाफेवर त्याला आपल्याला शिजवून घ्यावा लागेल.
हे असं घ्यायचा करून, इतका छान हलवा होतो, अजिबात पानचट लागत नाही आणि काहीच नाही, कारण आपण त्याच्यात पाणी वापरलेलंच नाही आणि त्या गाजराच्या अंगचंच पाणी आहे ना, तर त्या अंग गाजराच्या अंगच्या पाण्यावर शिजून बसला तो पूर्ण गाजराचं ते आपण टाकलेलं चिलून घेतलेलं, आपले किसून घेतलेलं. झाला आपला गाजराचा हलवा तयार. हां, खूप छान गाजराचा हलवा झाला आहे, एकदम नंबर एक झाला. असा गाजराचा हलवा बघून बघा, करून बघा, खूप छान झाला.